Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या नुकसानग्रस्त नागरिकांना तात्काळ सरसकट मदत द्या, अतुलभाऊ गण्यारपवार जिल्हाध्यक्ष राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गट. महाराष्ट्र राज्यासह गडचिरोली जिल्ह्यात सुद्धा जुलै महिन्यापासून मुसळधार पावसाने कहर केला आहे. तसेच गोसीखुर्द धरणातील पाण्याचा विसर्ग वाढल्याने गोसीखुर्द धरणातील दरवाजे सोडण्यात आले. यामुळे संपूर्ण जिल्हा जलमय झाला आहे. तसेच जिल्ह्यातील अनेक नदी, नाले, बोळी, तलाव तुडुंब भरून मोठ्या प्रमाणात वाहत आहे. संततधार पावसामुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांची शेतजमीन पाण्याखाली आल्याने शेतकऱ्यांच्या पिकांची मोठ्या प्रमाणात नुकसान झाली आहे. तर अनेक ठिकाणी शेतातील बांध व बोळी फुटल्याने शेतकऱ्यांच्या शेतात पाणी शिरून शेतातील अनेक पीक सडक्या अवस्थेत आहे. यामुळे शेतकऱ्यांवर दुबार पीक करण्याची वेळ आली आहे. त्यामुळे शासनाने शेतकऱ्यांना तात्काळ नगदी स्वरूपात मदत करण्याची गरज आहे. मात्र मोका पंचनामे करून मदत देण्यासाठी विचार केल्यास उशीर होऊन शेतकऱ्यांना दुबार पीक घेण्यासाठी मोठी अडचणी निर्माण होणार आहे. करिता शासनाने गडचिरोली जिल्ह्यातील सर्वच शेतकऱ्यांना सरसकट आर्थिक मदत देण्यात यावे. तसेच अतिवृष्टीमुळे जनसामान्य नागरिकांच्या घरांची पडझड व छोट्या मोठ्या व्यापारी वर्गांच्या दुकानात पाणी शिरल्याने व्यापारीसह जनसामान्य नागरिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झालेले आहे. अशा नुकसानीग्रस्त व्यापारी व जनसामान्य नागरिकांना सुद्धा त्वरित नुकसान भरपाई देण्यात यावी. मागील 2 वर्षांपासून शासनाने अतिवृष्टी व इतर कारणामुळे नुकसान झालेल्या नुकसानग्रस्त नागरिकांना नुकसान भरपाई जाहीर केली. मात्र सदर नुकसान भरपाई अजूनही नुकसानग्रस्त नागरिकांना मिळालेली नाही व परत एकदा बळीराजाने आपला रोष व्यक्त करीत शेतकऱ्यांना अडचणीत टाकले आहे. याकरिता शासनाने शेतकऱ्यांना जिवंत ठेवण्यासाठी तात्काळ सरसकट मदत जाहीर करून शेतकऱ्यांना नगदी स्वरूपात मदत देण्यात यावी, अशी मागणी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष अतुलभाऊ गण्यारपवार यांनी केली आहे.
गडचिरोली जिल्ह्यामध्ये अतिशय 15 ते 20 दिवसापासून सतत पाणी आलेलं आहे, पावसाचं पाणी आहे आणि गडचिरोली जिल्ह्यातल्या अनेक रस्ते बंद झालेले आहे, अनेक नद्यांना पूर आलेले आहे, अनेक नाले पुराने भरलेले आहे. अशा स्थितीमध्ये गोसेखुर्द धरणाचं पाणी सोडल्यामुळे पुन्हा त्या बॅकवॉटर व इतर प्रॉब्लेम तयार झाल्यामुळे गडचिरोली जिल्हाभर पूरस्थिती निर्माण होऊन जो सोडलेला पाणी, वरतून पावसाचा आलेला पाणी, या संपूर्ण बाबीचा विचार करता अनेक शेतकऱ्यांचे शेतातले पाळेधुरे फुटलेले आहेत, बोळ्यात फुटलेले आहेत, तलावांना दगा फुटल्याची परिस्थिती निर्माण झालेली आहे. मेडीगट्टामध्ये बॅकवॉटरमुळे सिरोंच्यामध्ये प्रॉब्लेम तयार झालेला आहे. तर आपल्या गोसीखुर्दचं पाणी सुटल्यामुळे व वरचा पाऊस आल्यामुळे गडचिरोली जिल्हा वैनगंगा जसजशी जाते तसतसं आजूबाजूच्या शेतीला प्रॉब्लेम झालेला आहे. तसेच गडचिरोली जिल्हा हा नद्यांचा जिल्हा व तलावांचा जिल्हा असल्याकारणाने इथे हजारो शेतकऱ्यांना नुकसान झालेले आहे. आणि जी काही पेरणी झाली होती त्या पेरणीमध्ये 7-7 दिवस, 6-6 दिवस ज्या ज्या शेतामध्ये पाणी साचून राहिला तिथे सडून गेलेला आहे. त्यामुळे दुबार पेरणीची वेळ आलेली आहे. मागील 2 वर्षापासून अतिवृष्टी किंवा विविध प्रकारे शेतकऱ्यांचे नुकसान झाले. शासनानं घोषणा केली, पण अजूनपर्यंत त्यांना पैसे दिलेले नव्हते. सध्या आता त्यांचे पैसे देणे चालू आहे. पण एवढी मोठी नुकसान मागील 2 वर्षापासून झाल्यावर शेतकऱ्यांना जी मदत मिळालेली नाही, आत्तासुद्धा मिळाली जर नाही तर आता शेतकरी अडचणीत येणार आहे. म्हणून पंचनामे करायला उशीर होणार आहे. आणि हा महाराष्ट्र हा देशातला श्रीमंत जिल्हा आहे. मग जेवढ्या मोठ्या महाराष्ट्र हा श्रीमंत लोकांचा राज्य आहे. मग महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यावरती अशी अतिवृष्टी व पूरपाण्यामुळे जी शेतकऱ्यावरती अडचणीची वेळ आली आहे, मग शेतकऱ्यांना सानुग्रह अनुदान राज्य सरकारने द्यावा ही आमची मागणी आहे. पण नंतर पंचनामे झाल्याच्या नंतर ज्यांना ज्यांना जे काही मिळायला पाहिजे ते मिळायलाच पाहिजे. पण जी दुबार पेरणी व मागील 2 वर्षामध्ये शेतकऱ्यांना झालेले नुकसान या संपूर्ण गोष्टीचा विचार करून या जिल्ह्याचे पालकमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आहेत आणि महाराष्ट्र जिल्हा हा श्रीमंत जिल्हा असल्यामुळे अनेक योजनांना पैसे देणं चालू आहे. म्हणून या गडचिरोली जिल्ह्यातल्या शेतकऱ्यांना राज्य सरकारने एका हेक्टरला 50,000 रुपये सानुग्रह निधी देण्यात यावा अशी मी गडचिरोली जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेसचा शरदचंद्र पवार काँग्रेसचा जिल्हाध्यक्ष तथा माजी जिल्हा परिषद कृषी व पशुसंवर्धन सभापती म्हणून अतुल गण्यारपवार म्हणून मी मागणी करीत आहे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.